हे बघा, हातात चप्पल घेऊन जायची वेळ आले. राम राम पब्लिक, मी कोकणचा वारसदार परेश या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आणि आज आम्ही सगळे आलो alibagला. बघा फलटण आमचे सगळे आणि आहे बघा बॅक व्ह्यूज. आणि आज फुल मचवणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा, फुल धमाल होणार आहे. चला आता भेट. आणि फायनल आम्ही आता बीचवर प्रस्थान करत आहोत. योगेश भाऊ बघा एकदम फुल आमच्या सिनियर कॅन्डिडेट आहेत. आम्ही आता चाललोय सगळे. समोर जो किल्ला दिसतोय त्या किल्ल्यावर आम्ही आता समोरच्या कुलाबा असणार आहे, कुलाबा फोर्टवर चाललोय. किल्ल्यावर आहे बघा पब्लिक. आता भरती नसल्यामुळे पाणी थोडं कमी झालं, त्यामुळे आम्ही चालत जाण्याचा प्रयत्न करतोय. बघू शक्य जर झाले असेल तर चालत जाऊ, नाही तर मग बोटून मधून. हे बघा चप्पल सगळ्यांनी बुटं बिटं आणि घालून आलेले फुल पटेलीमध्ये. आणि बघ हे बघा हातात चप्पल घेऊन जायची वेळ आले. मी पण घेतले हे बघा, नो ऑप्शन. हे बघा भरपूर पब्लिक जाते चालत. आणि आम्ही पण आता आमचे पैसे पण वाचलेत. आता 12च्या नंतर बघा काय काय जण घोडागाडीने पण जाते. बघा समोर घोडागाडी येते. किल्ल्यावर जायचंय, पब्लिक निघाले, आम्ही पण जायचं. सध्या पाण्यात चालत जाणार नसल्यामुळे चप्पल बिप्पल हातात घेतले. चला तर आता किल्ल्यावर जाऊन बघू काय काय म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातले काय काय अवशेष आपल्याला पाहायला भेटतात, किल्ला पाहायला भेटतात, सगळं तुम्हाला दाखवणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, पहिलंच सांगितलंय खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. हे बघा एकदम नॉर्मल असं पाणी आहे सध्या तरी. वगैरे सगळीकडे फोटो वगैरे काढतायत, एकदम नॉर्मल पाणी आहे.
काय करतोय?
आम्ही फायनल एवढं अंतर पार करून आता इथे किल्ल्यावर आलोय. आता बहुतेक किल्ल्यावरती तिकीट असणार आहे, बघू आता. आता फायनली आम्ही समुद्र पार करून कुलाबा किल्ल्यावरती पोहोचलो आहोत. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण कुलाबा किल्ल्याची पूर्ण व्हिडिओ बघणार आहोत, तर व्हिडिओ नक्की बघा.